ठाणे महानगरपालिकेचे सन 2025-26 या वित्त वर्षचे बजेटचे प्रस्तुतीकरणासाठी इथे उपस्थित सर्व नागरिक आणि पत्रकार बंधू त्यांचा मी स्वागत करतो. इथे माझे दोन्ही सहकारी अतिरिक्त आयुक्त, आमचे CAFO, deputy commissioner headquarter, TMT manager त्यांचाही मी स्वागत करतो. आणि बजेटची ही जी प्रक्रिया आहे ही एकंदरीत कुठलीही संस्थेमध्ये वित्तीय शिस्त ही स्थापित करणारी एक प्रक्रिया आहे. राज्य शासनाच्या सुद्धा सध्या बजेटचं अधिवेशन चालू आहे, बजेटचं सेशन चालू आहे. आणि जेव्हा आपण आपले बजेटबद्दल विचार करतो तेव्हा काही ठराविक प्रिन्सिपल्स, काही ठराविक आपल्यासमोर दिशानिर्देशक सिद्धांत असतात, त्याच्या आधारावर आपला बजेट आपण केंद्रित करण्याचा प्रयत्न करतो. ठाणे महानगरपालिका अत्यंत भाग्यवान अशी महानगरपालिका आहे ज्याला माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचा सतत मार्गदर्शन भेटतो. आपले सिटीतून माननीय परिवहन मंत्री त्यांचासुद्धा आपल्याला सतत गायडन्स लाभतो. आपले सर्व सन्मानित खासदार महोदय, सर्व सन्मानित आमदार महोदय ते सुद्धा महानगरपालिकेचे कामामध्ये रुची घेतात आणि महानगरपालिकेचे कामाला जास्त लोकाभिमुख करण्यासाठी काय उपाययोजना केली पाहिजे याच्याबद्दल त्यांचा सतत मार्गदर्शन आम्हाला भेटतो. आपले सर्व माजी पदाधिकारी ते सुद्धा नियमित पद्धतीने महापालिकेचे बजेटचे अंमलबजावणीची वेळी त्यामध्ये प्रायोरिटीज कसे ठरवली पाहिजे किंवा कुठले नवीन कामे त्यामध्ये सुचवले पाहिजे याच्याबद्दल त्यांचा सतत गायडन्स आपल्याला लाभतो. नुकतेच मुख्यमंत्री महोदय त्यांनी 100 दिवसचा कार्यक्रम जाहीर केला होता आणि त्याच्या आधारावर त्यांनी राज्याची जवळपास सर्व संस्थांचा एक मूल्यांकनसुद्धा केला आहे, ज्यामध्ये सर्व महानगरपालिका, सर्व जिल्हाधिकारी कार्यालय, SP कार्यालय, जिल्हा परिषद आणि त्या मूल्यांकनामध्ये मुख्यतः दोन भाग होते की या 100 दिवसाचे कार्यक्रमाची अंमलबजावणीचे जे सप्तसूत्री कार्यक्रम होते त्याच्या अनुषंगाने संबंधित संस्थेची कामकाज कसा राहिला आणि तसेच पुढील हे जे येते कालावधी आहे, पुढील वर्ष आहे, त्या दरम्यान संबंधित संस्था कुठले प्रकारचे नवीन पाऊल उचलत आहेत, नाविन्यपूर्ण योजनांवर किती भर आहे. आणि आपण सगळ्यांना विदित आहेतच की या प्रतिस्पर्धेमध्ये ठाणे महानगरपालिकेला महानगरपालिका संवर्गात प्रथम क्रमांक मिळाला होता.
ठाणे महानगरपालिकेचा जे इतिहास आहे आणि त्याची परंपरा आहे ती नेहमीच लोकाभिमुख प्रशासनाची होतीच आणि यावर्षीसुद्धा माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचे गायडन्समध्ये आपण आपले प्रशासनाला पूर्णतः लोकाभिमुख आणि विशेषतः यावर्षी आपण 100% ई ऑफिस या प्रणालीवर आपण आवश्यक आहे. आज आपली जे GDP आहे जवळपास 7.5% आहे आणि त्याला 14 ते 15%पर्यंत घेऊन जाणे, याच्यासाठी प्लॅनिंग करणे, त्याच्यासाठी एक सुपीक वातावरण निर्मित करणे याची महती जबाबदेही महानगरपालिकेवर आहे आणि याचा सूक्ष्म निरीक्षण नीती आयोग आणि आपले महाराष्ट्र राज्याच्या मित्रा म्हणून जे संस्था आहे ती करत आहेत. त्यांच्या सतत गायडन्समध्ये निश्चितरित्या ठाणे जिल्हा आणि ठाणे विशेषतः ठाणे महानगरपालिका, ज्याला MMR एरियाचा ग्रोथ इंजन म्हणून आपण ओळखतो, त्याला त्यामध्ये विशेष व्यवस्था करणे याच्यावर सुद्धा आपण यावर्षी भर देणार आहे. जेव्हा आपण इकॉनॉमीला चालना देण्याबद्दल चर्चा करतो तेव्हा सर्टेनली सर्वात अगोदर जे इन्व्हेस्टर्स आहेत, आपले गुंतवणूकदार आहेत, त्यांच्यासाठी आपण काय व्यवस्था क्रिएट करत आहोत, त्यांना काय सुविधा देत आहोत, त्यांच्यासाठी हा क्षेत्र कसे पद्धतीने आकर्षक आहे याच्यावर सुद्धा आपल्याला काम केलं पाहिजे आणि त्याच्यासाठी विशेष सूत्र तयार करून ठाणे महानगरपालिका क्षेत्रात ठाणे महानगरपालिकाचं जे पेरी अर्बन क्षेत्र आहे तिथे आपण या पद्धतीची व्यवस्था उभी करण्याचा प्रयत्न करत आहोत, ज्यामध्ये आपल्याला आधारभूत संरचना, sufficient water supply, electricity supply आणि सर्वात महत्त्वपूर्ण एक सुंदर वातावरण हा तयार करणे खूप क्रम प्राप्त आहे. जेव्हा आपण गुंतवणूकबद्दल चर्चा करतो तेव्हा सर्टेनली IT sector आणि लेटेस्ट जे ट्रेंड आहे ते म्हणजे डेटा सेंटर्स डेव्हलप करणे. पुन्हा नीती आयोगचे एक स्टडीप्रमाणे MMR एरियामध्ये पेरी अर्बन जे भाग आहे ठाणे महानगरपालिकेचा, नवी मुंबई महानगरपालिकेचा पेरी अर्बन भाग आणि ठाणे महानगरपालिकेचा पेरी अर्बन भाग हा डेटा सेंटरसाठी सर्वोत्तम हा एरिया आहे. मुंबईचे याची कनेक्टिव्हिटी आहे, मुंबईपासून तुलनात्मकदृष्ट्या हा लांबसुद्धा आहे, पिण्याचे पाण्याची उपलब्धता आहे, वातावरण छान आहे, हवामान छान आहे. म्हणजे ही सगळी गोष्टी आपल्यासाठी पॉझिटिव्ह पॉईंट्स आहेत, जमेची बाजू आहे. आता त्याला किती योग्य पद्धतीने आपण एक्सप्लॉइट करतो हा खूप महत्त्वपूर्ण आहे. या गोष्टीचा सुद्धा भान आपण ठाणे महानगरपालिकेचा बजेट क्रिएट करताना आपण निश्चितरित्या आपण लक्षात ठेवला आहे, त्याचा भान ठेवला आहे. स्वच्छ सुंदर हरित ठाणे ही माननीय डेप्युटी CM साहेबांची एक संकल्पना आहे आणि यामध्ये जे तिन्ही शब्द आहे स्वच्छ, सुंदर आणि हरित, याच्यावर आपण 24-25मध्ये सुद्धा खूप काम केलं आहे आणि आता 25-26च्या बजेट तयार करत असताना सुद्धा आपला बजेट स्वच्छ, सुंदर, हरित असला पाहिजे. महानगरपालिकाचे प्रत्येक डिपार्टमेंटचे कामकाजातून स्वच्छता, सुंदरता आणि हरितिमा वाढवणे याच्यासाठी याच्यावर भर देऊन आपल्याला काम करण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.